काल सातारा शिरवळ येथे महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राज्याचे ज्येष्ठ नेते ओबीसी नेते छगन भुजबळ हे कार्यक्रमामध्ये एकत्र आले होते. परंतु या कार्यक्रमादरम्यान संभाजी भिडे या कार्यक्रमामध्ये आले आणि संभाजी भिडे यांचा आशीर्वाद माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतला. परंतु याचा आम्हाला आश्चर्य वाटत नाही, कारण devendra fadnavis हे गोळवळकर आणि हेडगेवार यांच्या विचाराचे आहे. परंतु आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आश्चर्य वाटतं की या संभाजी भिडे यांनी मध्यंतरी स्वातंत्र्याबद्दल अत्यंत चुकीचं विधान केलं होतं, तसेच आपल्या संतांबद्दल सुद्धा चुकीचं विधान केलं होतं. तर पुढे जाऊन तर क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांना तर संभाजी भिडे यांनी देशद्रोही म्हटलं होतं. मग आम्हाला खरंच आश्चर्य वाटतंय की आदरणीय ओबीसी नेते छगन भुजबळ या कार्यक्रमामध्ये स्टेजवर उपस्थित होते. छगन भुजबळ साहेब, तुम्ही तर क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या विचाराचे कट्टर समर्थक आहात आणि संभाजी भिडे यांनी मध्यंतरी जे वक्तव्य केलं होतं याबद्दल सुद्धा आपण निषेध व्यक्त केला. मग तुम्ही आता हे सगळं पाहून गप्प का? माननीय छगन भुजबळ साहेब, सत्तेसाठी काही पण असं स्पष्टपणे आम्हाला दिसत आहे. याचं उत्तर आपण जनतेला द्या.